घरामध्ये लहान मुलं जर का झोपेमध्ये बडबडत असतील, झोपेमध्ये त्यांना शांत झोप लागत नाही, रात्री जर का ते उठत असतील, दचकत असतील, बडबड करत असतील किंवा अभ्यासामध्ये मन लागत नाहीये, तर अशा वेळेस हा अत्यंत महत्त्वाचा उपाय तुम्ही सुरू करू शकता. सर्वप्रथम कुठल्याही प्रकारचं मनामधलं भय असेल, एन्झायटी असेल, स्ट्रेस असेल, जास्त ताणतणाव असेल, त्यामुळे देखील ह्या गोष्टी घडतात. झोपायच्या वेळेस जर का मुलं जास्त प्रमाणामध्ये विचार खूप जास्त प्रमाणात करत असतील, झोपायच्या वेळेस ह्या गोष्टी होत असतील तर देखील हा त्रास होतो. तर तुम्हाला खूप महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला सांगतोय. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, अशी स्वामी समर्थ कमेंट करत जा आणि आपला यूट्यूब चॅनल नक्कीच फॉलो करा. कडुलिंबाची काही पानं मुलांच्या झोपण्याच्या ठिकाणी, उशीच्या बाजूला, उशीच्या खाली या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता. ती पानं तुम्हाला 4, 5, 7 ह्या स्वरूपामध्ये असावीत. ही पानं तुम्ही ठेवू शकता. आणि अभ्यासाच्या स्टडी टेबलवरती खोलीच्या ठिकाणी जर का त्यांचं अभ्यासात मन लागत नसेल तरी एका वाटीमध्ये पाण्यामध्ये ती भिजून पानं ठेवू शकता आणि ही तुम्ही 5-7 दिवसानंतर बदली करू शकता. नक्कीच खूप छान फरक पडतो, निगेटिव्हिटी देखील कमी होते. धन्यवाद.